बाळा, आपण आज एक मजेदार जुळवण्याचा खेळ खेळणार आहोत. बघ, हे काय आहे? आई, हा तर लहानसा उभा बाण आहे. शाब्बास! आता मोठा आडवा बाण शोधून त्याच्याशी जुळव बघू. हा बघ, हा मोठा आडवा बाण. अगदी बरोबर. आता जरा त्रिकोणांची मजा बघूया. हा लहान त्रिकोण आहे. कोणता मोठा सरळ त्रिकोण त्याच्यासारखा वाटतो? हा, याचा रंग वेगळा आहे, पण दिशा आणि टोक सारखीच आहेत. वा, तू तर खूप चांगलं निरीक्षण करतोस. आता प्रत्येक जोडीवर एक स्टिकर लाव. आई, मला अजून अशा खूप स्टिकर लावायचेत. ठीक आहे, पण आधी प्रत्येक जोडी योग्य जुळली पाहिजे. लक्ष दे. हो आई.